खड्डे दाखवते हे बघा. ए भाई साहब.
श्री स्वामी समर्थ. मी आरुश्रीचं स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आता 5:30 वाजले. सकाळी सकाळी आम्ही जातो मसालो कुटू, कारण ह्याच्यासाठी एवढं सकाळी सकाळी जातो कारण नंतर ना गर्दी लागतं खूप. आणि आता आम्ही मसाला कुटू जातो तर ते काकी बोलले तुम्ही जर एवढं सकाळी दिलात ना मग तुमका 12पर्यंत भेटात म्हणून. मग नंतर कसं जास्त गर्दी आली की मग आमका पूर्ण रात्रभर थांबायचं लागतं थंय. म्हणून आम्ही आता जातो सकाळी सकाळीच मसाला कुटू. मिरची वगैरे सुकवून ठेवलेले होते कालच, मिरची वगैरे सगळं हे करून ठेवले, गरम सामान वगैरे भाजून विजून सगळं झालेला. तर आता तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ह्या आंब्यावरसून आंबे पडतात, पण ते वरती ना कोण आमका माणूस भेटत नाही चढणार, त्याच्यामुळे ना वरती हे झालेले आहेत, काय म्हणतात जून झालेले आहेत. आणि या शेण सारवून ठेवलंय, काल आणलंय इथे, हे जरा सारवून घ्यायचं असा. ते बघा, हे आमचे मिरची असतात 15 किलोचे आणि हे गरम सामान सगळं भाजून घेतलं ना मस्तपैकी. तर आम्ही आता दळूक जातो, दळूक म्हणते सॉरी कुटूक. हां तर चला जाऊया आता कुटूक. सकाळी सकाळी हे माका बोलतात एवढ्या सकाळी सकाळी जातो, गवारेडे आपले वाट बघत असतले. मी म्हटलं हो एवढ्या सकाळीत नाही बघतच, म्हटलं चला तुम्ही आपण जाऊया, म्हटलं बघितल्यानंतर जाऊया. काय बोलायचं आता मग.
चला. हा
<laughs>
काय म्हणतो
तर हे बघा दोघांनी पण same same T shirt Promotion करतो amol sawant vlogs, माझा पण सेम ते 2 नंबर दादा घेऊन इलेले हे टी शर्ट्स मुंबईवरसून.
promotion.
आता माझा पण छापू का aarushree sawant ना.
हे बघ.
हे
घेऊन बसायचं तिथं.
बसतोय मी घेऊन.
ती बोलली 5-6 तास लागतले लाव 15 किलो, म्हणजे 12 वाजतले बोलली.
काय बोलतात?
आता 6 वाजले ना, तरी पण 12 वाजतील बोलली. आता बघूया.
6 वाजले, 5:30 वाजले असं मग करतो का आपण उठाणार अर्धा तास?
हा 1 मिनिट बाकी आहे.
<laughs> 1 मिनिट बाकी असा. 5:30 वाजता उठलो आणि ह्यांच्यामुळे टंगामंगा होता, बाकी काय ना, काळोख होतो म्हणून घाला.
तर काळोख होतो, चल जाऊया आता.
चला.
आमच्या जवळचे रस्ते एवढे खराब असत ना, काय बोलणार तुमका दाखवते अजून पुढे कसे कसे असत ते.
अजून कायच नाही.
हा पण ना इथून ना 1 किलोमीटर असा ना हो रस्तो खराब. होय, 1 किलोमीटर एवढं रस्तो खराब असा ना, काय विचारूच नको. हे बघा, हे जे असे खड्डे पडलेले असत. आईला एवढ्या सकाळी सकाळी गवरेडो भेटलो तर माणूस पळतलो कडे, आधीच पडत मोडा. तर आमच्या इथून ना ते कुटूची गिरण ना, गिरण म्हणतो तो, गिरण बोलतो ते का?
हा
हा, त्या दुकान ना किती असा तरी 6-7 मिनिटं लागतात बोलतो ते.
हो, 2-3 किलोमीटर हा.
2-3 किलोमीटर असा.
3.
2-3 किलोमीटर काय 6 मिनिटात जाऊ घेता काय पण.
हा, चांगलो रस्तो असा तर.
होय तर चांगलं रस्ता. मग मग रस्तो बघा कसे आहे बघा, सगळे दगड उचललेले पूर्ण ना, व्हायब्रेट हो होता बसतोय मागे ता. हे बघा.
हो,
चला
काय करतोय? पकडून राह,
काय करत म्हणजे काय हालत होता मागे, तुमका काय सांगू.
पकडून राह असं
हे आमची मराठी शाळा.
झाला.
हो,
सकाळी सकाळी झोपेतून उठा नेलं.
ब्रश पण नाही केलं. 5:30 वाजता उठवलंय ह्यांका आणि म्हटलं जाऊया लवकर कोण येऊच्या आधी. तरी ते काकी बोलले आमका 4 वाजता येवा.
हो, 4 वाजता.
<laughs> हा ना.
लवकर गेला तर लवकर लाव सुरुवात.
पण हे ना एवढी टंगमंग केले, 6 वाजवले, 6. आता त्यांच्याकडे जाईपर्यंत 6:30 वाजतले.
नाही, एवढं नाही.
होय ते बघा कोंबडे, कोंबडीच आहे ना, रान कोंबडी.
एक इकडे पळाला, एक इकडे पळाला.
रान कोंबडी होते, इकडे पळाला, इकडे पळाला. तर ह्या बघा एवढं मोठं बोचको घेऊन बसलोय. हा मसाल्याचं सामान आहे जात. मी म्हटलं ते का थंडी लागत म्हणून ओढणे हे घेतलंय, काय म्हणतात तर
चालेल.
गुटाळून घेतलंय, गुटाळ. हे बघा रस्तो बघा.
ह्यो रस्तो ह्यो म्हणजे ह्यो उतार सगळ्यात डेंजर आमच्याकडचं.
हा काय असं तर बघा बघा,
ते
कधी आमच्याकडचा रस्तो बनतो ना काय माहिती. पास तर झालो असा. कधीपासून बनता हो हे रस्तो?
झाली 2 वर्ष.
2 वर्ष आली, 2 वर्ष. 2 वर्षापासून हे अशीच गाडी चालवतात. मी याच्या आधी अकडे इल्लेले असगणित लग्नाच्या आधी इल्लेलं तरी पण असंच रस्तो एवढं बेकार होतो ना, लय बेकार.
आता चांगलं होईल हो.
हा हैसून आमच्या ना पारकरवाडीसून असं चांगलं आहे बघा. हैसून होतोय.
पोचलो आता. हय
सुरू आता. सकाळीच सुरू करतात वाटतं.
आईला सकाळी सकाळीच कोणतं तरी कुटत. थांबा मी आधी उतरते. हा बघा गरम सामान.
भाजून घेतलास ना?
आता वाजले 6:10 आणि तुम्ही मगाशी घरातून बाहेर पडत नाही किती बोललात? 5:59 आणि म्हणजे टोटल 11 मिनिटं लागले. आणि काय बोललास?
रस्तो खराब हा.
6 मिनिटं लागतात.
6च लागतात, रस्तो खराब आहे त्यामुळे ते 4 मिनिटं वाढली.
हा बघा मसालो. हे 15 किलो मिरच्या वर्षभरासाठी कुटूचा.
वर्षभरासाठी कुठे आहे ना
चला जाऊया.
मालवणी मसालो.
मालवणी मसाला.
चल घेऊन जाऊया.
हो
झपता कोणचं तरी चालू असं बघ,
खयसून जाऊचा असा?
राईट साईडला तरी झेब्रो घेऊन इलो. पोचलो आम्ही काकींकडे. <laughs> सकाळी सुरू केला
मिरची मापू.
होय होय.
मापूची आधी.
खोलू काय हे?
कशा खोलू कोई वजन करूचा.
हा.
किती वाजता सुरू करतास लाव?
इली काय चालू करते आणि रात्रीच्या तुम्ही 4-5 वाजता टाकतो.
<laughs>
आईला 3-4 वाजता पण चालू करतो ते.
ते बोलले रात्रीचं उरलेलो असलो ना तर 3-4 वाजता सुरू करते.
हा
3-4 वाजता कोण घेऊन येत नाही सकाळी. <laughs>
मग आपण पण काल आणून टाकू होतो.
1 2 3 4 5 6 7 8 9. हॅलो. <laughs>
गुड मॉर्निंग टाकू होतो ना.
इथं
आम्ही नाईट ड्रेसवर असो.
<laughs> आपण तसंच येणार होता.
आम्ही
<laughs>
अशी आडवी ठेवली.
1300.
13,800.
13,800 झाली. 15 किलो घेतलेली होती. 15 किलोची मिरची आवळण ह्या झाली, सुकली.
2 किलो सुकली.
देतात गेले 1 किलो.
हा डेट गेली असेल बरोबर.
हा 1.5. सामान सामान 4 500.
400-500, 450.
450, 400-500.
4.5 किलो.
13, 18,300 होते ना.
18,300. आणि आई काय बोलली, मीठ टाकू.
मीठ टाकतो हो.
हा
मीठ टाकू ना.
हा
हम्म.
हळद
ते हळद भेटा ना मीठ.
हळद पण टाकूची हा.
नाही, हळद आणलंय मी हा, पिल्लू त्यात ठेवलेली आहे.
असा आणलेली आहे.
मसाल्यातच आहे ना, वेगळी कुटूची नाही ना?
नाही, मसाल्यातच आहे पुढे
मसाल्याचीच आहे ना.
मसाल्याची हो.
हम्म.
पुढे.
पूडच केलेली असा, फक्त काय आम्ही टाकलो नाही आतमध्ये.
चला चला टाकतो ते.
हा, आणि कसं लावतास तुम्ही?
40 रुपये किलो.
40 रुपये
किलो.
किलो.
किलो. ओके. आता आपल्या आता घरात जायचं आणि नंतर येऊया.
आजपर्यंत चालू असा. चालेल.
म्हणजे तू ये, मी मालवणात जाताना तुका सोडतो.
हा.
चलो
घेते ते.
अंदर चलो.
काय ठेवू आतमध्ये?
हो.
हे बघा, मसाला घेतला जाता आणि त्याच्यात मिरची टाकून ठेवता. मसाला झालेला कुठून मालवणी मसाला. हो. ह्याच्यानंतर आमची लाव घेतले. म्हणजे हे दोन्ही पण सेम सेम असतात काय?
काय आता?
हे दोन्ही मशीन सेम काम करतात दोनोला?
होय होय.
त्याच्यात दोन ना,
होय ना?
ह्याच्यात आधी बारीक करून घेते, नंतर जाड वगैरे त्या साईडला करतो.
हा हा.
त्याच्यात दोन होते.
ते दोन मिनिटं
सगळे बारीक करून घेऊन नंतर इथे ह्याच्यात टाकलं जातं.
गाळल्यावर तिकडे घेते.
हा. जाऊया ना आपण.
भारी वाटतात खगडाक काम. किती तास लागतील?
किती वेळ लागत काकी?
हा,
किती वेळ लागत?
किती मिरची म्हटलं तुम्ही?
हा, 15 15.
किती मिरची म्हटलं? 5-6 तास लागतील.
6 तास. 6 तास लागतले.
6 तास म्हणजे 12 वाजता येऊचा, 12.
हा.
बघूया आता 6 वाजले ना.
हा.
बरं, आता काय काय मिरची ते डबा चालतो ना.
हा.
चला, मसालो टाकून झालो हा, सुरुवात झाली या लावक.
हम्म.
आणि आता आम्ही चाललो घराक.
आज आम्ही घरात जातो. हे रणशिंग येऊक लागले तर.
आई गेली या मामाकडे रावाक, त्यामुळे पाणी वगैरे इला तर भरूक जाऊचा लागतला.
हा, पाणी येऊचा एक दिवस आड करून येऊ आता आमच्याकडे.
हम्म.
मे महिना होता आता पाणी सुकत इल्लेलं असा.
येस, चला.
हो गावी समोरच तवर असा. त्यांचं कसं नेटवर्क येत असत ना सरसरा.
नवीन झालो. सर
<laughs> हा
चॅनलला सबस्क्राईब करा, Amol sawant vlogs.
सरसरा. हा नाही, aarushree sawant.
हां हां, एका पण करावायच.
<laughs>
<laughs> चला, या साईडला आमची मंदिर आहेत, रामेश्वर पावनाई देवी, आणि शाळा पण आहे
होय, हे पण आहे ना ग्रामपंचायत, ही बाजूकच असा.
आणि ग्रामपंचायत पण. ती बघा खालती मंदिर आहेत आणि मस्तपैकी सूर्योदय झालो.
हा
भारी वाटतं ना.
हा.
आमच्या रस्त्या गेलो, खतरनाक रस्तो आणि सगळ्यात डेंजर चढाव ह्यो असा.
<laughs>
जमतला जमतला काय उतरा मी
काय नको नको.
काय बोलतो, खड्डे दाखवते हे बघा. ए भाई साहब,
<laughs>
<laughs> पाठी बसणाऱ्या सीट बेल्ट लावूनच बसा गोयो.
आणि गाडीत पडली तर सीट बेल्ट काय का फायदो?
धक्के खायत खायत जावचं लागतं.
होय ना.
चला वरती पोचलो. हा इलो बाबा.
तुम्ही ते गवारेडे खायत वाट बघतात ते गवारेडे.
गवारेडे इकडे असतात सगळीकडे.
मग
राजला आणि तिकडे दिसलेलो थोडं पुढे, खूप मोठो गावारेडो.
मामा युटर्न मारायचं पळायचा.
हो, युटर्न मारून पळायचं.
मग
पावसाळ्यात दिसतील बघ.
मग आज कशा सकाळी 5:30 वाजल्यापासून बोलतात गारडे दिसतले जरा थांब असं असता
अरे दिसू शकतात कधी पण. हा, असून त्यांची वाट खाली उतरायची, इथून उतारतात कधी कधी.
खयसून. हा
गेल्या वेळी इकडून उतारलेले, हयसून असे उतरून खाली नदीवर गेले पाणी पिऊ.
हा हा. मग त्यांच्यासाठी पाण्याची सोय थंयच करून ठेवा ना, म्हणजे उतरायचं नाही खाली पाणी पिऊ.
हो, पिंप वरून ठेवूया.
हा.
हा, आमच्या वाडीत पोचलो.
पाणी नाही इलाच आता.
अजून नाही इला ना, कोणची गडबड नाही. पार्किंग ही भाईची गाडी घर बांधता त्यामुळे हय आणून लावता. अरे कालू <laughs> कोंबडा
कोण चालू आंबे पडले नाहीत ना
आज नाही पडले काय?
तो काय मग काय पडले.
हा दोन पडले.
सारवता जरा
चला आता पुढचं ब्लॉग या सुरू करीत.
हे आता सारवून घेतो. मागच्या पावसामुळे ह्या झालेलं काय ह्याच्यामुळे हा उखाणला, त्याच्यामुळे आता राहत होत्या ह्या काही सरळ करत नाही, कारण आता परत थोड्या दिवसांनी पाऊस लागतो ना.
उखानला पाऊस येतलोचा.
कारण आता गेला तर परत ती मेहनत वाया. ह्या असं काय पण ह्या असं काय केलं ह्या असं काय टाकलं त्याच्यातून पाणी येतं अहो.
या सगळा सारवचा. हा त्याचा तो सुटलो, टाकलाय नाही मी.
हा तरीच बाबा बोलतो.
सगळा सामान उचलल्यान. ए या रावला तुझा लग्नाचा चप्पल, लग्नातला चप्पल. ए ह्या काय साईज ब, एवढं मोठं काटो असलो तरी पण रूपाचो नाही.
होय ना, काजी झालं बरंच पण ना दगडात मोठ्या होत मोडा
अरे पण हे असे चलताच कशी तुम्ही एवढा उंच घालून?
पायान
पायान म्हणजे असा होत नाही, असा असा. हा
होतात कधी कधी, ज्यांका सवय आहे त्यांची नाही.
मग पण एवढा कशाक करतात या उंच?
उंची वाढासाठी
उंची वाढासाठी?
मग
अरे मग एवढा उंच हय तसंच हय करायचं ना, मग पडाची नाही माणसा.
<laughs> होय काय
हा फक्त पाठचा उंच करून असा राहा असा असा धडपडाक होत नाही.
धडपडाक उंची वाढासाठी केली.
काय तुम्ही?
ठेव आतमध्ये नाही तिथे काय छान लागत.
हा बरोबर, पोरींची उंची कमी असते ना.
हा बरोबर असते, पण काय काय लोक बटलर असतात त्यांना गरज असते. समजा पण मी बटलर नाही, मी उंच आहे, मग मला हायटेड अजून वाटण्यासाठी मी हे घेतलं.
तू आधीच उंच, मग तू कशाक घेतली? <laughs> हय आपटलच मग
माहिती असा हाय उंच आहे, छोटासाच असा.
कामाला बाबा. येईल बघा केवढे मोठे.
तुम्ही आता मालवणात जातास ना?
हो मस्त आहे चप्पल पण.
येताना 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 लाडूला खाऊ घेऊन या.
किती रुपये घेतलेलं? ओके
आणि मला पण.
ओके. काय हव्या
माका ना
तू कोण? आमचं दुसरं दाखवते तुमका. कालू. ए कालू ऐकतच नाही.
खायच्या पण घेऊन या. पण तो बिस्किट वगैरे खायत नाही.
एका पण आणू काय खाऊ मग?
ह्या बोक्याक मी पहिल्यांदा बघितलं, ह्यो बिस्किटा खायत नाही.
अजिबात नाही.
हा फरसाण फक्त खाता आणि आपण कसं अर्धा खातो अर्धा टाकून देतो. याचा खाणंच वेगळं असा.
दाखवतोय बरेच बरेच दिवस ना तो गावलो नाही माका. पळतलो. ए थांब ना.
<laughs> गावत नाही अजिबात. पळालो. चल माका जाऊचा मालवणाक. आज तुका काय काय कामं करूची आहेत माहिती आहेत ना?
हो.
काय
काय म्हणजे सारवतं फक्त.
सारवचा हा, त्याच्यानंतर मसालो आणूक जाऊचा 12 वाजता. त्याच्यानंतर सुपारे फोडलंस तर सोललंस तर सोलतलं.
हो, टाइम भेटलो तर चालतं, नाही तर नाही.
सुपारे सोलूची होत या सारवचा.
संध्याकाळी आपण ही माती काढूया.
ह्याची हां त्या गल्लीतली.
नाही तर मग पाणी कसं, हा पाणी असं तर इथनं पास होत ना इथून.
पावसाळो जवळ इलो हा, त्यामुळे कामा सरत नाहीत.
तर आता आम्ही जातो मसाला कुठला होता हानूक, हे आताच मालवणवरसून इले, मग आता जातो. चला. ह्या बघा, ह्याचा सारवलेला फक्त हे पेळे फक्त थोडे वरले रवलेत. ह्या कोंबड्याने बोचूक काढल्याने. ह्या बघा, मला दिसला का थंय इले बोचूक सगळा नुसता मस्तपैकी सारवून घेतलाय. आता मस्त स्वच्छ वाटता. चला, हे बघा मसाला तयार असा. हे काय 5-5 किलोचं बांधून ठेवलात?
हो, 5-5 किलो आणि तो 8.
ह्यो 8 आणि हे 5-5.
हम्म. होय.
हे 8 किलो आणि ते दोन 5-5 किलोचे असे बांधून ठेवलेले असत.
9 होतलो तो 19 किलो झालं.
3 पिशवे झाले. 10 आणि 8.
गावात
<laughs> मीठ किती टाकला?
मीठ 1 किलो.
किलो. ओके.
मीठ काय टाकता तुम्ही?
हा
मीठ मिरची भाजीत नाही नीट.
मीठ
ती भाजी.
19, बरोबर 19 किलो झालो.
19 किलो.
पिशवीत भरून न्यावे.
मग तुम्ही तिघच जण असं बहीण ना तुमका?
कोण?
तुमका तिघच जण ना असं दिवस नाही तर म्हणतो तीन जण तर तिघच असते बहीण नाही.
आम्ही तिघच जण, 3 भाव. <laughs>
का दोन असतं.
मीठ उरलेला मीठ.
पण आपलं आपलं 19 किलो मसाला झालेला पॅक करून झालो. 40 रुपये हे असा ना पर किलो वरती 40 रुपये पर किलो जमता.
हा, 40 रुपये.
चला जाऊया. नदीवर जातो. ग्रीन मॅट धूक मिरच्या सुकत घातलेले होते ना त्याच्यावर, म्हणून धूक जातो, नाही तर तो धुसकार बसत राहतो. पुढे काहीतरी उपयोगाक. मग आणि थोडे ह्यांचे कपडे पण घेतले, शर्ट्स वगैरे होते ना त्यांचे धुवचे, ते सगळे घेतले. आणि हिने सोबत आंघोळी घेतल्या नाहीत कपडे.
साबण
<laughs> चला नदीवर भेटूया. काय झालं हो?
जमलंय.
होय तेवढी वाढली पकडून आणि सुके कपडे आहेत त्याच्यात, दमलंय ता. माझ्याकडे बघा केवढा मोठा ह्या असा ग्रीन मॅट. सगळ्यानुसार ह्या करत घेऊन जायचं लागतं ओढत ओढत. <laughs> पत्र पण घेऊन जात आहे. आम्ही आता चेंज केलो आणि त्याला लई जड होता.
चेंज म्हणजे तू लोळवीत चाललं.
मग फोन आणि ह्याचा पकडू कसं मग जमत नव्हता.
एक तर मिरचेच आहे.
हो बघा बारकासा
ये अरे चुप रहा है क्या?
कोणाचा आहे हो?
आनंदांच्या तिकडचं काय ले झोपान दाखवतो.
हा <laughs>
चल नाव जाऊया नदीत. अरे चल.
ओ परत तो येऊ को पाठी. चला.
नाही तो नदीत येता. हा
व्ह्यू बघा मस्त भारी आता. इथे ना हे सगळं ना माडांचे हे आता माडांची बाग ना.
हा सावली असता.
हा हे दुपारची पण मस्त सावली असता. हय ना चिकनची पार्टी वगैरे करत भारी वाटतं एकदम. बघा तुम्ही बघू शकता, बघा भारी असं ना. आणि जा पाटाचं पाणी माहिती आहे आमच्या ते तिकडून येतात ते ह्याच्याकडसून खैसून, हा बागेसून जर पाटाचं पाणी येतं ना तर हैसून येतं, हैसून येतं ना हो. हा ह्या पाट असं ना तर हैसूनाचं पाणी इकडेपर्यंत येतं. आणि ते आमची बाग असते ती वेगळ्या अपोजिट साईडला असा. <laughs> ए चल ये.
बाबू कसं करतो
<laughs>
ये पाण्यात काय काय माहिती.
ते बघा हैसून उतरायची बघा काय वाट डेंजर असं ते. आता तुम्ही काय नेतास लोळवतच नेतास माका मग सांगता असते. हे बघा किती भारी असा बघा. थोड्या दिवसांनी मासे पकडू घेतलो. हो तुम्ही हयत तो ना मासं पकडलेलाच एकदा,
खालच्या साईडला
असंच व्ह्यू बघितलेला एकदा मी. हायला घसरा व्हायचं भीती वाटतं, बाकी काय नाही.
घेतो पलीकडे
हय कोण पडला हो एकदा तरी
कसं कोण ना तो
पडला तर आईला पाणी वरती इला बघा, पाणी इला होय ना.
अरे ताई हा पाणी इला त्या दिवशी. कपडे टाकू नको माझ्या, तुका भिजतच आहे ना काहीतरी.
चला नदीत जाऊया. नाही मी भिजत नाही.
तर नदी किला पाणी हे बघा भिजाक होता, ह्याच्या आधी ढोपराच्या खालती होता आणि माका वाटता काल धरणा फोडले नाही त्यामुळे पाणी वाढला.
हैसूनच चला आता. हा ती पडतन पण वाटत आपली ती होती ती.
खयची हा
बाप रे मी पळता त्याच्यामुळे मी बाहेर दुखतोय.
बराच पाणी इला. तू भिजलं?
हो राहू दे, तशी पण आंघोळ करायची ते जाऊन घरी.
आमची नदी बघा.
पाणी जरा जास्त वाढला. पहिल्यांदा ना तिथपर्यंत चलत जायचं लागायचा आणि पुढे पाणी होता. आता बघा हैस्तगत पाणी येला. पुढे खोल असत ना हो?
पुढे कोला, पुढे पुढे कोला.
उडी मारून दाखवा. एवढं खोल आहे?
नाही एवढा
अच्छा तरी म्हटलं. ओ पुढे नको जा. काय हो पाठी वा, ऐका जरासं थोडं माझं.
इथे एवढा आहे बघ.
नाही नाही जायचं, तुम्ही पुढे वा, मी आधीच सांगतोय.
अरे लहानपणापासून हय मी नाहतोय.
तरी पण नाही जायचा, शिस्तीत होकडे हवा, नाही तर येऊ नको, नाही तर जा तुम्ही घरात वाटेक लागा.
<laughs> हय मी अंडर वॉटर पेवतोय तो दिसतोय का बघ. होय
हा हयल्या हयच ह्या करा.
होय तर लहान बाबूंसारखे आहे.
मग काय झाला, एवढा बस झाला.
हय हय बघ अंडर वॉटर दिसतोय काय?
इथे कमरे कमरे इतक्यात पाण्यात ह्या करायचा.
हयसून पळत जातोय तो दिसतोय का बघ.
हा चालत. हा जा जा परत जा.
दिसतोय?
होय तुमचा प्ले बटन दिसता मागचा.
परत जा हयसून. बाबा
असगणीचं जलपरा. <laughs> चला आपण त्यांच्यासोबत राहिलो तर कपडे धुवचे राहतले.
दिसलाय?
त्या असं आता धुवून घेऊया. होय हेने थोडे आपले माका हे काय म्हणतात ते बाणकाची उडी मारून दाखवल्यानी.
एक काम कर ना,
आता चला कागद घाला जा.
भारी वाटला. एक नंबर.
हा होय तेच घाला, त्याच्यावर दगड ठेवा.
असं वावा दे खाली.
चालता, मी कपडे धुवून टाकते तोपर्यंत. साबण घ्यावा नंतर तुमका लाव.
साबण एवढ्यात नाही लावत.
हा नंतर लावा.
चिखल येत रे,
चला मग मी तोपर्यंत कपडे धुतोय.
चिखल येतात चिखल.
हा येऊ दे, त्याच्यात असं हो परत हे पण असं ना, मिरची पण घातलेले होते. चला फोन ठेवते हय आणि जाते कपडे धुवूक. कपडे बिपडे धुवून झाले आहेत. कागद आम्ही तकडे सुकत घातलो दगडावरती, कारण तो घेऊन जाताना जरा जास्त जड होतो, म्हणून थोडंसं म्हणजे हलको हो त्याच्यासाठी तकडे दगडा घातलो. तर चला आजचा व्हिडिओ हय थांबूया. तर तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.